शेषराव कावरखे राष्ट्रीय अपंग विकास महासंघाचे राज्य संचालक यांनी मतदान केले. यांनी बजावला आजेगाव येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क. शेषराव कावरखे पाटील अजेगावकर यांनी आज या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. सेनगाव तालुक्यात विविध मतदान केंद्रावर आज विधानसभा निवडणुकीसाठी शांततेत व पोलिसांच्या कडक बंदोबस्तामध्ये मतदान प्रक्रिया सुरू असून त्या अनुषंगानं शेषराव पाटील कावरखे अजेगावकर यांनी आजेगाव येथील मतदान केंद्रावरती आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी शेषराव कावरखे पाटील व यांचे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच या ठिकाणी पोलीस कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.